बारामतीकरांनो आपण दादांवरती प्रेम करणारे सगळे बारामतीकर या ठिकाणी आहात याची आम्हाला कल्पना आहे आपण सगळेजण दादांच्या अंतिम दर्शनासाठी या ठिकाणी उपस्थित आहात परंतु आपल्या वागण्याचा प्रशासनाला त्रास होणार नाही याची कृपया काळजी घ्या प्रशासनाला सहकार्य करा <laughs> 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 पुछी, पुछी। हा महार असताना एक प्रचंड असा काय हे कसुपणे शक्ती देशात आहे अशा व्यक्तीला महाराष्ट्र हे काही नुकसान झालं हे भरून घेणार नाही पण सगळ्यात गोष्टी हव्या असत असतो मी आज वेगळी असून येणार असतो काही हा अमराज याच्यामध्ये 嘘でらっしゃらない。あそこらしき、古いか、クリスタチオン、マジギリ、やさってらっしゃらない。あんにわ、あぶらさい。やさやさ、まはるさは、あまさような、すさとさ、ふわふわ、いさってらっしゃい。おぬめ、よよさめ。